पाऊस म्हटलं की अगदी हिरव्या पालेभाज्या, छान छान फळं आणि हो, तुम्ही पाहताय त्याप्रमाणे अळूची पाने. तर पावसाळ्यामध्ये खूप जास्त प्रमाणात अळूची पाने बाजारामध्ये विकायला असतात, तुम्ही पाहतच असाल. आणि याच दिवसांमध्ये अळूच्या वड्याही जास्त प्रमाणात होतात. तर आज मी तुम्हाला अळूच्या वड्यांची रेसिपी सांगणार आहे. पण त्यापूर्वी तुम्ही पाहत असाल माझ्या घरातल्या कुंडीमध्ये कशी अळूची पाने छान अशी आलेली आहेत. तरी थोडी थोडी छोटी आहेत, पण तरीही अगदी 2 ते 4 रोल होतील इतपत पाने आहेत. तर अळूचे पाने कुंडीमध्ये लावणं अगदी सोपं असतं आणि त्याला काही जास्त खत किंवा काही वेगळी माती असं काही जरुरी नाही. जी आपली माती असते त्यामध्ये सुद्धा अळूची पाने व्यवस्थित येतात. तर आता वड्या बनवायच्या आहेत म्हणून मी ही पाने कापून घेत आहे. पाने स्वच्छ मिठाच्या पाण्याने आपण धुणार आहोत, कारण ती कुंडीत असतात किंवा बाजारात असतात, पण तरीही भरपूर प्रमाणात धूळ बसते. पावसाळा असेल तरीही आपल्याला भाज्या स्वच्छ धुवायच्या असतात. तर आता सर्व पानांचे देठ काढून घेते या पद्धतीने. देठ काढून झाल्यानंतर मी एका परातीमध्ये ठेवली आहेत. आता एका परातीमध्ये पाणी घेतलं आहे मी. या पाण्यामध्ये एक मोठा चमचा भरून आपण मीठ घातलेलं आहे. मीठ चांगलं विरघळवून घ्यायचं आपल्याला. आता यामध्ये मी एक एक करून सर्व पाने स्वच्छ धुवून घेणार आहे. धुतल्यामुळे काही जंतू किंवा धूळ असतील तर ती स्वच्छ होऊन जाते. मिठाच्या पाण्याने धुवून झाल्यानंतर आपण ही सर्व पाने एक एक करून बाजूला काढून घेणार आहोत. आणि नंतर याच परातीमध्ये स्वच्छ पाणी घेऊन, साधं पाणी घेऊन त्यामध्ये आपण पुन्हा एकदा ही पाने धुवून घेणार आहोत. अशा पद्धतीने सर्व पाने धुवून घेतल्यानंतर थोडा वेळ आपल्याला ती निथळत ठेवायची आहेत, पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, 10 ते 12 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडंसं जिरं हे सर्व मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये या ठिकाणी मी 15 ते 16 मध्यम आकाराची पाने घेतली आहेत. तर त्यासाठी मी इथे 3 कप बेसन आणि 4 मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. हे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला यामध्ये जे आपण मिक्सरला बारीक केलं होतं मिरची कोथिंबीरीचं वाटण ते घालून घेऊ. हळद घालून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून आपण हे व्यवस्थित आता भिजवून घेऊ. पाणी थोडं थोडं घालायचं आहे, जास्त घट्ट नाही आणि पातळही नाही. या पद्धतीने आपण ते भिजवून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने अळूवडी तुम्ही बनवली तर वडी खूप छान होते. आता हे सर्व एकजीव झाल्यानंतर गुठळ्या झालेले नाहीत. तर तुम्ही पाहत असाल या ठिकाणी मी एका वाटीमध्ये अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, त्यामध्ये चिंच आणि गूळ थोडा अर्धा तासासाठी मुरत ठेवला होता. त्यामुळे गूळ वितळतो आणि चिंचेचा चांगला कोळ तयार होतो, तोही मी यामध्ये घालून घेतला. 2 चमचे तीळ आणि पाव चमचा ओवा घालून हे पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी शक्यतो थोडं थोडं घालायचं आहे, कारण जास्त पातळ झालं तर वड्यांवर पानांवर ते पीठ व्यवस्थित बसत नाही. तर आता मी या पद्धतीने सर्व पानांना पीठ लावून, एका पानाला पीठ लावून नंतर त्याच्यावर दुसरं पान घालून या पद्धतीने रोल बनवून घेतलेले आहेत. एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे 1 ग्लास, त्यामध्ये एक लिंबूची फोड घालायची आहे. त्यावरती चाळण ठेवून आपण हे रोल ठेवणार आहोत. तर 20 मिनिटे मध्यम आचेवर आपण हे रोल शिजवून घेतलेले आहेत. तर तुम्ही पाहत असाल आपल्या चाकूला चिकटत नाही, म्हणजे आपली वडी चांगली शिजलेली आहे. थंड झाल्यानंतर मी या पद्धतीने वड्या कापून घेतलेल्या आहेत. आता कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपण त्यामध्ये एक एक वडी सोडून कुरकुरीत अशी तळून घेणार आहोत. तर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि अशा प्रकारे वड्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आता सर्व वड्या मी या पद्धतीने तळून घेणार आहे. तेल जास्त कडकही नाही करायचं. तर याच पद्धतीने मी सर्व वड्या तळून घेणार आहे. तर तुम्हाला जास्त खुसखुशीत किंवा कुरकुरीत आवडत असतील तर मध्यम आचेवर आपण या वड्या चांगल्या लालसर होईपर्यंत तळू शकतो. पण आता आम्हाला जास्त खुसखुशीत नाही आवडत, तर मी या पद्धतीने काढून घेणार आहे. तर आता मी याच पद्धतीने सर्व वड्या तळून घेणार आहे. तर तुम्ही पाहत असाल किती मस्त आणि अगदी लेयर अशी दिसत आहेत.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि हो, तांदळाचं पीठ घातल्यामुळे वड्या खुसखुशीत होतात, ही टीप नक्की लक्षात ठेवा. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही ज्वारीचंही पीठ घालू शकता आणि या पद्धतीने वड्या बनवू शकता. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा.